श्री ज्ञानेश्वरी अध्याय चौदावा, गुणत्रय विभागयोग, ओवी क्रमांक तीनशे एक्कावन्न पासून. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. एरवी तरी सहजे सुखदुःख तैची सेविजे, देहजळी होईजे मासोळी जे. जेव्हा जीव देहरूपी जलामध्ये मासोळी होऊन राहतो, म्हणजे देहाचा अभिमान धरतो, तेव्हाच तो अनायासे सुखदुःखे भोगतो. आता ते तव तेने सांडिले, आहे स्वस्वरूपेशीची मांडिले, सशांती निवडिले बीज जैसे. परंतु ज्याप्रमाणे कोंडा टाकून धान्य घेतले जाते, त्याप्रमाणे त्याने आता देहाभिमान टाकून देऊन आपल्या स्वरूपभूत परब्रह्माशी ऐक्य केले आहे. का ओघ सांडुनी गांग, रिघोनी समुद्राचे अंग, निस्तरली लगबग खळाळाची. किंवा गंगा प्रवाहरूपाने वाहने सोडून देऊन समुद्राशी ऐक्य पावली, आता मिळण्यास जाण्याच्या त्वरेमुळे होणारी खळबळ राहिली नाही. तेवी आपण पाची जया, वस्ती झाली गा धनंजया, तया देही अपेसया सुख तैसे दुःख. त्याप्रमाणे ज्याने आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी वस्ती केली, म्हणजे चित्त स्थिर केले, तो देहाच्या ठिकाणी येणारी सुखदुःखे सारखीच लेखतो. रात्री तैसे पाहले, हे धारणा जेवी एक झाले, आत्माराम देही आतले द्वंद्व तैसे. रात्र किंवा सकाळ हे जसे खांबाला सारखेच असतात, त्याप्रमाणे आत्मरूप झालेल्या ज्ञानी पुरुषालाही देहाच्या ठिकाणी येणारी सुखदुःखादी द्वंद्वे सारखीच भासतात. पै निद्रिताचे नियांगेशी, साप तैसी उर्वशी, तेवी स्वरूपस्था सरिशी देही द्वंद्वे. ज्याप्रमाणे गाढ निजलेल्या पुरुषाच्या अंगाशेजारी सर्प राहिला किंवा उर्वशी अप्सरा राहिली तरी दोन्ही त्याला सारखीच असतात, त्याप्रमाणे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी चित्त स्थिर झालेल्या पुरुषालाही सुखदुःखादी द्वंद्वे सारखीच वाटतात. म्हणून तयाच्या ठाई शेना सोनया विशेष नाही, रत्ना गुंडे या काही नेनिजे भेदू. म्हणून अशा ज्ञानी पुरुषाला शेण किंवा सोने किंवा रत्न व गार या दोहोत भेद वाटत नाही. घरा येओपा स्वर्ग का वरी पडो वाघ, परी आत्मबुद्धीशी भंग कदा नोहे. अनायासे स्वर्ग प्राप्त झाला असून त्या आनंदाने किंवा वाघ येऊन पडला हे पाहून भयाने आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर झालेली त्याची बुद्धी ढळत नाही.
निवटले न उपवडे, जळीनले न विरुडे, साम्यबुद्धी न मोडे तया परी. ज्याप्रमाणे प्राणास मुकले ते पुन्हा जिवंत होत नाही, जळलेले उगवत नाही, त्याप्रमाणे ज्ञानाची ब्रह्मरूप झालेली समबुद्धी कधी विषम होत नाही. हा ब्रह्मा ऐसे निस्तविजो, का नीच म्हणो निंदिजो, परिनेने जळो विजो राखोंडी जैसी. ज्याप्रमाणे राखोंडी जळत नाही किंवा विजत नाही, त्याप्रमाणे हा केवळ ब्रह्मदेव आहे अशी कोणी स्तुती केली किंवा हा केवळ नीच आहे अशी निंदा केली तरी ज्ञानीपुरुषाच्या चित्ताला त्याची जाणीवच होत नाही. तैसी निंदा आणि स्तुती नये कोणीची व्यक्ती, नाही अंधारे का वाती सूर्या घरी. तसेच ज्याप्रमाणे सूर्याच्या घरी घरी कधी अंधार नसतो व वातीही लावल्या जात नाहीत, त्याप्रमाणे केलेली निंदा किंवा स्तुती ज्ञानीपुरुषाच्या ठिकाणी कोणत्याही परिणामरूप व्यक्तित्वाने दिसत नाही. श्लोक. मानापमानयोस्तुल्यस्तुल्यो मित्रारिपक्षयो सर्वारंभ परित्यागी गुणातीता स उच्यते. ज्ञानोबा तुकाराम. ईश्वर म्हणून पूजिला का चोरू म्हणून गांजिला, वृषगजी वेडिला केला रावो. ज्याप्रमाणे सूर्य रात्र किंवा पहाट जाणत नाही किंवा साही ऋतू आले तरी आकाश त्याहून अलिप्त राहते, त्याप्रमाणे कोणी ईश्वर म्हणून पूजन केले किंवा चोर समजून छळ केला किंवा का सुहृदपाशी आले अथवा वैरीवर पडे झाले, परिनेने राती पाहले तेज जेवी, किंवा बैल हत्ती इत्यादी समुदायाने वेढलेला राजा बनवले किंवा आपले हितकर्ते मित्र जवळ आले अथवा आपल्या शत्रूंनी हल्ला केला तरी त्याच्या चित्तात विषमता उत्पन्न होत नाही. साही ऋतू येता आकाशे लिंपिजे चिना जैसे, तेवी वैषम्य मानसे जाणीजेना. आणि काही एकू पाही आचारुतयाच्या ठाई, तरी व्यापाराशी नाही झाले दिशे. ज्ञानीपुरुषाच्या ठिकाणी आणखी एक आचरण असते की त्याच्या ठिकाणी व्यापार झालाच नाही असे दिसते. सर्वारंभा उटकले प्रवृत्तीचे ते तमावळले, जळतीगा कर्मफळे ते तो आगी. संपूर्ण विषय सुखाच्या कर्माचा आरंभ नाहीसा झालेला असतो, तशीच ती विषय सुखाची प्रवृत्तीही त्याची नाहीशी होते. आणि ज्या ज्ञानाग्नीमध्ये संपूर्ण कर्मफळे जळतात तो ज्ञानाग्नीच तो होय. दृष्टा दृष्टाचे निनावे भावची जीवी नुगवे, सेविजे का स्वभावे पैटे होय.
इहलोकातील दृष्ट विषयसुख व परलोकातील अदृष्ट म्हणजे मेल्यानंतर मिळणारे विषयसुख अशा नावांची जेवढी विषयसुखे आहेत त्यापैकी एकाही विषयसुखाची ज्ञानीपुरुषाच्या अंतःकरणात इच्छा उत्पन्न होत नाही. त्याचे केवळ प्रारब्धानुसार सेवन केले जाते. सुखे नाशिने पाषाणुका जेने माने तैसी सांडी मांडी मने वर्जिली असे. ज्याप्रमाणे दगड सुखी होत नाही किंवा दुःखी होत नाही त्याप्रमाणे ज्ञानीपुरुषाच्या मनाने करणे किंवा न करणे या दोहोंचा त्याग केलेला असतो. आता किती हा विस्तारू जाणे ऐसा आचारू जया ते तोची साचारू गुणातीतू. अर्जुना, आता फार काय सांगायचे, अशा प्रकारचा ज्याचा आचार असतो तोच पुरुष खरोखर गुणातीत आहे असे समजावे. गुणांते अतिक्रमणे घडे उपाये जेणे तो आता ऐक म्हणे श्रीकृष्ण नातू. पुरुष ज्या योगाने सत्व रज तम या तिन्ही गुणांचे अतिक्रमण करतो तो उपाय आता सांगतो, ऐक, असे भगवान श्रीकृष्ण म्हणाले. श्लोक. माम च यो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते स गुणान् समतीतेतान ब्रह्मभूयाय कल्पते. ज्ञानोबा तुकाराम. तरी व्यभिचार रहित चित्ते भक्तियोगे माते सेवितो गुणाते जाकळू शके. माझ्याहून भिन्न न राहता माझ्याशी ऐक्याने जो माझ्या सगुण स्वरूपाच्या ठिकाणी प्रेम करतो तो तिन्ही गुणांना ताब्यात ठेवू शकतो. तरी कोण मी कैसी भक्ती अव्यभिचारा काय व्यक्ती हे आगवीची निरुती होवावी लागे. म्हणून मी कोण आहे, माझी भक्ती कशी आहे, म्हणजे भक्तीचे स्वरूप कसे आहे, तिच्या व्यभिचारीपणाचे लक्षण कोणते, या सर्वांचा स्पष्टार्थ होणे आवश्यक आहे. तरी पार्था परियेसा मी तव येत ऐसा रत्नी किळावो जैसा रत्न चिकितो. तरी अर्जुना ऐक, रत्नावरील तेज जसे रत्नच होय त्याप्रमाणे माझे हे सगुण स्वरूप म्हणजे पूर्ण ब्रह्मच होय. का द्रवपणची नीर अवकाशची अंबर गोडी तेची साखर आन नाही. किंवा पाण्याहून पाताळपणा निराळा नाही, पाताळपण तेच पाणी, अवकाशाहून आकाश निराळे नाही, अवकाश म्हणजे आकाश होय आणि गोडीहून साखर निराळी नसते, गोडी हीच साखर होय. वनी तेची ज्वाळ दळाची नाव कमळ रुकतेची डाळ फळादिक. ज्वाला अग्नीच होय, पाकळ्यांनाच कोम कमल हे नाव आहे, वृक्ष म्हणजे त्याच्या ढाळ्या फळे हे होत.
आगा हिम जे आकर्षले तेची हिमवंत जेवी झाले, नाना दुध मुराले तेची दही. थंडी जी गोठली तिचाच हिमालय होतो किंवा दूध विरजले तेच दही होय. तैसे विश्व येणे नावे हे मीची पै आगवे, घेई चंद्रबिंब सोलावे न लगे जेवी. ज्याप्रमाणे चंद्रबिंबावर साल नसल्यामुळे ते सोलावे लागत नाही, त्याप्रमाणे संपूर्ण विश्व मीच परमात्मा परमात्मा नटलो आहे असे ग्रहण कर. घृताचे थिजले पण न मोडिता घृतची जाण, का नाटिता काकन सोनेची ते. तूप थिजले तरी ते तूपच राहते, बांगडीचे सोने न आटता देखील सोनेच असते. न उकलिता पटू तंतुची असे स्पष्टू, न विरविता घटू मृतिका जेवी. वस्त्राचे दोरे अलग करून पाहिले नाही तरी ते सर्व सूतच असते. मातीचा घट पाण्यात बुडवून विरघळू दिला नाही तरी तो सर्व मातीच असते. म्हणून विश्वपण जावे मग माते घेयावे, तैसा नव्हे आगवे सकटची मी. त्याप्रमाणे सर्व विश्वाचा लय करून माझे स्वरूप ग्रहण करावे अशी आवश्यकता नसून विश्व असतानाच वर सांगितल्याप्रमाणे विश्वाच्या वस्तुत्वाची कल्पना सोडून देऊन नामरूपासह संपूर्ण विश्वच मी आहे. ऐसे निमाते जाणीजे ते अव्यभिचारी भक्ती म्हणिजे, एतभेद काही देखिजे तरी व्यभिचारुतो. अशा प्रकारे अभेदाने मला जाणणे याला अव्यभिचारी भक्ती म्हणतात, यालाच अन्वयही म्हणतात. माझ्याहून दुसऱ्या पदार्थांचे अस्तित्व मानून भेद मानणे हाच व्यभिचार होय. या कारणे भेदाते सांडुनी अभेदे चित्ते, आपणा सकट माते जाणावे गा. म्हणूनच आपल्याहून मला भिन्न न पाहता माझ्यासह सर्व एक परमात्माच आहे अशा अभिन्नत्वाने मला जाणावे. पार्था सोनियाची टीका सोनियाशी लागली देखा, तैसे आपण पे अनिका मानावे ना. हे अर्जुना, सोन्याला लावलेली सोन्याची टिकली सोन्याहून भिन्न नसते, त्याप्रमाणे आपल्याला माझ्याहून भिन्न समजू नये. तेजाचा तेजोनी निघाला परी तेजीची असे लागला, तया रश्मी ऐसा भला बोधू व्हावा. तेजापासून निघालेले तेजाचे किरण ज्याप्रमाणे तेजाच्या ठिकाणीच असतात त्याप्रमाणे मी परमेश्वराच्या ठिकाणीच आहे, त्याहून भिन्न नाही असे ज्ञान असायला पाहिजे. पै परमाणु भूतळी हिमकणू हिमाचळी, मज माझी न्याहाळी अहम तैसे. जसे परमाणू पृथ्वीवरच असतात, बर्फाचे कण हिमालय पर्वतावर असतात, त्याप्रमाणे अहम हा मज परमा परमस्वरूपाच्या ठिकाणीच आहे असे अखंड पाहत जा. हो का तरंगू लहानू परी सिंधुशी नाही भिन्नू, तैसा ईश्वरी मी आणू नोहेची मा. समुद्रावर उठलेला तरंग लहान असला तरी तो समुद्राहून निराळा होत नाही, त्याप्रमाणे मी परमेश्वराहून निराळा नाही असे पहा. ऐसे निभा समरसे दृष्टी जे उल्हासे ते भक्तिपय ऐसे आम्ही म्हणो. अशा प्रकारची अभेद प्रेमदृष्टी झाली असता आम्ही त्या अभेद प्रेमदृष्टीला भक्ती असे म्हणतो. आणि ज्ञानाचे चांगावे येची दृष्टी नावे योगाचेही आगवे सर्वस्व हे. या दृष्टीने ज्ञानमार्गाचे उत्तमत्व मानले जाते. योगाचेही सार सर्वस्व हेच आहे. सिंधू आणि जळधरा माझी लागली अखंड धारा तैसी वृत्ती विरा प्रवर्ते ते. ज्याप्रमाणे समुद्रावर पाऊस पडला असता समुद्र व मेघ यांच्यामध्ये अखंड पाण्याची धार लागलेली असते, त्याप्रमाणे अर्जुना मज परमात्म्याच्या ठिकाणी अखंड प्रेमवृत्ती लागणे ही भक्ती होय. का कुहेशी आकाशा तोडी सांदा नाही जैसा तो परमपुरुषी तैसा एकवटेगा. किंवा ज्याप्रमाणे विहिरीच्या तोंडाशी बाहेरील आकाशाचा सांधा जोडला जात नाही, त्याप्रमाणे जेव्हा जीव हा मज परमपुरुषाच्या ठिकाणी समरस एकवटून जातो तेव्हा ती भक्ती होय. प्रतिबिंबोनी बिंबवरी प्रभेची जैसी उजरी ते सोहम वृत्ती अवधारी तैसी होय. प्रतिबिंबापासून बिंबापर्यंत ज्याप्रमाणे एक प्रकाशच प्रगट असतो, त्याप्रमाणे सोहमवृत्तीपासून परमेश्वरापर्यंत एक चैतन्य प्रकाशच प्रगट असतो. ऐसे निमग परस्परे ते सोहमवृत्ती जय अवतरे तैती हेई संकट सरे अपेसया. अशा परस्पर ऐक्याने जी सोहमवृत्ती प्रगट होते ती या प्रेमरूप भक्तीमुळे पुढे आपोआप नाहीशी होते. जैसा सैंधवाचा रवा सिंधू माझी पांडवा विराले या विरवावा हेही ठाके. अर्जुना, ज्याप्रमाणे समुद्रात मिठाचा खडा टाकल्याने तो आपोआप विरतो, त्याला विरवावे लागत नाही. ना तरी जाळुनी तृण वनीही विजय आपण तैसे भेदू नाशुनी जाण ज्ञानही नुरे. किंवा ज्याप्रमाणे गवत संपूर्ण जळून गेले असता गवताला जाळणारा अग्निही विझतो, त्याप्रमाणे ज्ञान हे संपूर्ण भेदाचा नाश करून शेवटी आपणही नाहीसे होते. माझे पैलपण जाये भक्त हे ऐलपण ठाये अनादि ऐक्य जे आहे तेची निवडे. मी जो संसाराच्या पलीकडे म्हटला जातो ते माझे पहिलेपण नाहीसे होते. संसार नदी तरून जाण्याकरता संसाराच्या ऐलतीरावरून भक्त जी माझी भक्ती करतो ते त्याचे ऐलपणही नाहीसे होऊन मूळचे जाणीवरहित जे ऐक्य आहे तेच तो होऊन राहतो. आता गुणा ते तो किरीटी जिने या नवती गोष्टी जे एकपणाई मिटी पडो सरली. अर्जुना, अशा स्थितीत तेथे ऐक्यही जाणविले जात नाही, तेथे गुणाला जिंकण्याची गोष्ट उरत नाही.
किंबहुना ऐसी दशा ते ब्रह्मत्व गा सुदंशा, हे तो पावे जो ऐसा माते भजे. अर्जुना, फार काय सांगू, अशा दशेलाच ब्रह्म हे नाव आहे आणि ही दशा माझ्या भक्तीनेच प्राप्त होते. पुढती इही लिंगी भक्तु जो माझा जगी, हे ब्रह्मता तया लागी पतिव्रता. आणखी अशा लक्षणाने जो माझा भक्त झाला आहे त्याची ब्रह्मता ही प्र पतिव्रता स्त्री होऊन राहते. जैसे गंगेचे नियोगे डळमळीत जळ जे निघे, सिंधुपद तया जोगे आन नाही. जे पाणी खळखळ करीत गंगेच्या प्रवाहाच्या रूपाने वाहते त्याची खळखळ बंद होण्यास जशी समुद्रा वाचून दुसरी गती नाही, तैसा ज्ञानाची या दिठी जो माते सेवी किरीटी, तो होय ब्रह्मतेच्या मुकुटी चुडारत्न. त्याप्रमाणे ज्ञानाच्या अभेद दृष्टीने जो माझ्या सगुण स्वरूपाचे प्रेमाने भजन करतो तो ब्रह्मतारूप मुकुटावरील मुख्य मणी होय. यया ब्रह्मत्वाशीची पार्था सायुज्य ऐसी व्यवस्था, याची नावे चौथा पुरुषार्थुगा. अर्जुना, या ब्रह्मत्वाला सायुज्यता म्हणतात व हिलाच चौथा पुरुषार्थ असेही नाव आहे. परी माझे आराधन ब्रह्मत्वी होय सोपान, ते तमी हन साधन गमेन हो. एवढ्यावरून माझी भक्ती ही ब्रह्मत्व प्राप्तीचे साधन आहे किंवा ब्रह्मत्व प्राप्तीची पहिली पायरी आहे. तरी जनी ऐसे तुझ्या चित्ती पैसे, पै ब्रह्मान नसे मी वाचुनी. म्हणून माझे सगुण स्वरूप साधनरूप आहे असे तुला वाटेल, पण तसे वाटू देऊ नकोस, कारण माझ्याहून ब्रह्म दुसरे वेगळे नाही. श्लोक. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहं मृतस्याव्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्यैकान्तिकस्य च. ज्ञानोबा तुकाराम. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे गुणत्रय विभागयोगो नाम चतुर्दशोऽध्याय. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. अगा ब्रह्म या नावा अभिप्रावो मी पांडवा, मीची बोली जे आगवा शब्दी. अर्जुना, ब्रह्म या नावाचा तात्पर्यार्थ मीच आहे. या सर्व शब्दांनी मीच संबोधिला जातो. पै मंडळ आणि चंद्रमा दोन्ही नवती सुवर्मा, तैसा मजानी ब्रह्मा भेदू नाही. ज्याप्रमाणे चंद्रमंडळ आणि चंद्र हे दोन नव्हेत, त्याप्रमाणे मजहून ब्रह्म किंवा ब्रह्माहून मी यत्किंचितही अलग नाही. आगा नित्य जे निष्कंप अनावृत्त धर्मरूप सुखजे उमप अद्वितीय. जे परब्रह्म नित्य आहे, अविकारी आहे, कशानेही झाकले गेले नाही, असे धर्मरूप जे झाले आहे, जे अमर्याद सुखरूप असून जे अद्वितीय म्हणजे दुसऱ्या वाचून केवळ एकटे आहे. विवेकू आपले काम सारुनी ठाकी जे धाम निष्कर्षाचे निश्चिम किंबहुना मी. विवेकवृत्ती आपले जड चैतन्याच्या निवाड्याचे काम करून शेवटी जे ते स्थिर होते, फार काय सांगायचे, जे सर्व साराचे असीम सारभूत आहे ते परब्रह्म मी आहे. ऐसे से हो अवधारा तो अनन्याचा सोयरा सांगतसे वीरा पार्थाशी. हे लक्षात घे, असे अनन्याचा आप्त भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगू लागला. येत धृतराष्ट्र म्हणे संजया हे तुते कोणे पुसले निविनवायाने का बोलशी. तेव्हा धृतराष्ट्र म्हणाला, संजया, हे तुला कोणी विचारले? जे विचारले नाही ते का व्यर्थ सांगत आहेस? माझी अवसरी ते फेडी विजयाची सांगे गुढी एरुजवी म्हणे सांडी गोठी या. या क्षणी माझ्या अंतःकरणात जो प्रश्न आहे तो सोडव. विजयाची गुढी कोणाकडे उभारली जाईल ते सांग. बाकीच्या या सर्व गोष्टी अंतःकरणातून सोडून दे. संजयो विस्मयो मानसी आहा करुणी रसरशी म्हणे कैसे पादेवेशी द्वंद्वयया. हे ऐकून संजयाला मनात आश्चर्य वाटले आणि म्हणाला, अरे अरे, भगवंतानी रसभरीत निरूपण केले व ते याला सुदैवाने प्राप्त झाले, पण याला ते आवडत नाही. याची सुदैवाशी कसे वैर आहे पहा. तरी तो कृपाळू तुष्टो यया विवेकू हा घोटो मोहाचा फिटो महारोगू. तरी कृपाळू भगवान श्रीकृष्ण याला प्रसन्न होत आणि कृपा करोत, त्याला विवेक उत्पन्न हो व त्याचा अविवेकरूपी महारोग नाहीसा हो. संजयो ऐसे चिंतिता संवादुतो सांभाळिता हरिकाचा येतू चित्ता महापूर. संजय असे मनात आणून श्रीकृष्णार्जुनाच्या संवादाचा मनात विचार करीत आहे. तोच त्याच्या चित्तात महा आनंदाचा पूर लोटला. म्हणून आता येणे उल्हासाचे अवतरणे श्रीकृष्णाचे बोलणे सांगिजेल. म्हणून प्राप्त झालेल्या उत्साहाने पुढे भगवान श्रीकृष्ण काय बोलले ते सांगणार आहे. तया अक्षरातील भावो पाववीन मी तुमचा ठावो ऐका म्हणे ज्ञानदेवो निवृत्तीचा. तया अक्षरातील भावो पाववीन मी तुमचा ठावो ऐका म्हणे ज्ञानदेवो निवृत्तीचा. तया अक्षरातील भावो पाववीन मी तुमचा ठावो ऐका म्हणे ज्ञानदेवो निवृत्तीचा. श्री निवृत्तीनाथांचे श्री ज्ञानेश्वर महाराज श्रोत्यांना म्हणतात, भगवंताच्या बोलण्यातील अक्षरांचा भावार्थ मी तुमच्या अंतःकरणात उतरवीन. अवधान द्या. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां चतुर्दशोऽध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री ज्ञानेश्वरार्पणमस्तु. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सियावर रामचंद्र भगवान की जय. राधावर कृष्णचंद्र भगवान की जय. उमापति महादेव की जय. पवनसुत हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ.